नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपलं आता काम चालू आहे बघा सध्या कॉयली बनवायला. या बॉडीमध्ये कॉयली असतात, बॉडीच्या आतमध्ये कॅलेंडरला असतात. त्या खराब झाल्या तर म्हणून बदलाय चालू आहेत. 3 वेल्डिंग मारलेत, ते चौथे घेतलेत, अजून 2 इकडे वेल्डिंग मारायचे आहेत. नाद करते काय, वेल्डिंग मारावंच लागतंय. या बॉडीमध्ये असतात बघा ह्या सगळ्या कॉयली. आणि चालू आहे वेल्डिंग माराय. रेक्टिफायर नवीन मशीन आलं आहे, मशीनने चालू आहे. यानं वेल्डिंग वगैरे चांगले येतं आहे, बघू शकताय. आणि चालू आहे आता वेल्डिंग झालं. आणि मग हे झाल्यानंतर ना आतमध्ये घेऊन अजून याला फ्लँजेस वगैरे आहेत, ते सगळं बॉडीमध्ये सगळे टॅकिंग करावं लागते. हे जे बेंड आहेत ते तेवढे बाहेर वेल्डिंग करून घ्यायचं चालू आहे. चला चालू करतो वेल्डिंग मारायला. आणि या ठिकाणी 4 बेंड मारून झालेत, एक राहिला ही उद्या सकाळी आल्यावर मारायचा. तर 4 मारून झालेत, राहिलेलं उद्या मारायचा. आणि नंतर ना मग बॉडीमध्ये जायचं बसवायला कॉईल. झाले आता मशीन वगैरे सगळं बंद करून ठेवलेलं आहे. चला झालं टायमिंग. 5 जॉईंट मारलेत, एक राहिलं आहे. इकडं खराब टोपा काढून ठेवलेत, या नवीन टोपा आहेत बसवायच्या बॉडीत. चला बाय बाय. इकडं पाईपला ग्राइंडर मारायला चालू आहे. तर वेल्डिंग सगळं मारून झालेलं आहे. आता फ्लॅंजेस आले नाहीत म्हणून काम थांबले. वर्कशॉपला फ्लॅंजेस तयार करायला दिले, त्याच्या फ्लॅंजेस आलं की घ्यायचं जोडायला. तर ही कॉईल कापायची आहे बघा आतली बॉडीतली. तर आता चालू करतो पटापटा कॉईल कापायला, कारण इथे नवीन कॉईल बनवायचे, त्यामुळं कापून घेऊया नवीन कॉईल. ही SSची आहे. बऱ्याच ठिकाणी याला वेल्डिंग मारले पण वेल्डिंग लिकेज थांबेना झालं आहे. झीज झाल्यामुळं, याचं लिकेज थांबेना झाल्यामुळं कॉईल बदलायची आहे बघा. त्यामुळं आता हे कापून घ्यायचे. यातनं पाणी जात असतं या, सॉरी, स्टीम लागत असते चालूमध्ये. सध्या पाणी घेऊन चेक करत असतात. कॅलेंडरला हे जे टोब आहे त्या टोबाच्या कडनी सगळं स्टीम लागत असते आणि या टोबामध्ये रस असतो, ते रस असा उकळत असतो आणि स्टीम यातून येत असते आणि यात गरम करत असं काम करत असते यातनं कॅलेंडरला सगळ्या. असं काम आहे. आणि ह्या साईडला बघा कॉईल कट करून घेतले. एक जी कॉईल आहे ती कट करून घेतलेली आणि दुसरी कट करायची आहे अजून. हे बघा कट करून घेतली. लय याला वेल्डिंग मारून बघितलं, लिकेज थांबेना झाले, त्यामुळं शेवटी बदलायचं ठरवलं. तर बघू शकता वेल्डिंग किती मारली. अजून कुठंतरी आहे, हे आहे ते कुठंतरी आहे वेल्डिंग. लिकेजेस थांबेना झालं तर त्यामुळे सगळं वेल्डिंग क्रॅक चाललं होतं. जरी वेल्डिंग मारलं तरी पण तिथनं क्रॅक जात होतं. त्यामुळं आता एक कट करून घेतले, नवीन बनवायचं. बाहेर आपण पर काढून ठेवले तर ते आता आणून आत टॅकिंग करून वेल्डिंग चालू करायचं. इकडं ये नंतर कट करायचं, कारण दोन्ही कट केलं तर आपल्याला कन्फ्यूज होणार कुठल्या कुठं बसवायचे. त्यामुळे एक कट करून घेतले, दुसरी कट करायची परत. तर असं कामकाज चालू आहे. चला.